नमस्कार. आपण गेल्या कट्ट्यावरती काही उद्योजकांना भेटलेलो, पण ह्या कट्ट्यावरती आपण या गोरेगावमध्येच शाळा, कॉलेज, शिक्षण पूर्ण करून आणि या गोरेगावमध्ये कार्य म्हणजे व्यवसाय करून आणि त्यातूनच मोठा झालेला एक वेगळा अवलिया, म्हणजे फक्त व्यावसायिक क्षेत्रच नाही पण एक साहसी क्रीडा क्षेत्रामध्ये वळलेला माझा मित्र सुरेश पोळेकर. स्वागत आहे आपल्या कट्ट्यावरती.
धन्यवाद.
सुरेश, प्रथमतः म्हणजे मी लोकांसाठी माहिती करता हे विचारेल की तुला जी ह्या साहसी क्षेत्रामध्ये ट्रेकिंग कर म्हणा किंवा सायकलिंग म्हणा आणि अशा इतर गोष्टी, ह्याची आवड कशी लागली?
ह्याला मी सर्वप्रथम जबाबदार तर रवींद्र कीर्तिकर म्हणजे तुम्हीच आणि प्रथमेश तेंडुलकरच आहेत. कारण असं आहे की तुम्ही माझे वर्गमित्र आहात, कॉलेजचे आपण काही क्षण सोबत घालवले आहेत, NCC मध्ये आपण सोबत होतो. तर एक छोटासा क्षण असा आहे की आपण रविवारी एकदा ट्रेकिंगला गेलो होतो नॅशनल पार्कला. तर त्यावेळेला आपल्याकडे आपण जायचं कसं म्हणून तुमच्या घरची सायकल आपण घेऊन गेलेलो, सोबत आपले NCC cadet 2-3 join झाले होते. तर एक सुरुवात तीच अशी मी म्हणेल. तर तिकडनंच आपला पाया रोवला गेला ह्या क्षेत्रामध्ये.
आणि म्हणजे तू याच्यानंतर ते तर झालंच, आपण NCC मध्ये होतो आणि नंतर तिथे ट्रेकिंग वगैरे आपण तर केलेलीच आहे. तर त्याच्यानंतर तू असं काही ट्रेनिंगचं प्रशिक्षण जे घेतात, ट्रेनिंग जे देतात, तर असं काही क्लासेस वगैरे त्याचे काही इन्स्टिट्यूट?
हो, ह्याचा एक विशेष अभ्यासक्रम आहे. तर ह्याच्यामध्ये मी आधी सर्टिफाईड mountaineer तर आहेतच, सोबतच आता मी सर्टिफाईड इन्स्ट्रक्टर आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये मी स्वतः कोणालाही शिकवू शकतो ह्या माउंटेनिअरिंगच्या विषयामधला. तर ह्याचे कोर्सेस आहेत भारतामध्ये 5 इन्स्टिट्यूट आहेत टॉप 5, त्यातून पण 2 इन्स्टिट्यूट असे आहेत ज्यातून तुम्ही जो अभ्यासक्रम पूर्ण करता तर आंतरराष्ट्रीय लेवलवरती तुम्हाला पहिली प्रायोरिटी दिली जाते. तर मी त्याच इन्स्टिट्यूटमधून सर्टिफाईड माउंटेनिअरिंगचा कोर्स केला, त्याच्यानंतर instructor as a certified instructor म्हणून ते कोर्स केलं. आणि सांगायला आवडेल मला की मी त्यातून ए ग्रेडने पासआउट झालेला आहे. Because तुम्हाला माहितीच आहे की माउंटेनिअरिंगमध्ये रिटेक नसतो. जर तुम्हाला बी ग्रेड आला असेल तुम्हाला नेक्स्ट इयर तुम्ही अपेअरच होत नाही, म्हणजे तुम्हाला तो परत कोर्स घेऊन बसावा लागतो.
म्हणूनच त्याला ऍडव्हेंचर म्हणजे साहसी क्रीडा क्षेत्र म्हणतात.
हो.
म्हणजे तू प्रत्येक क्रीडा क्षेत्रामध्ये म्हटलं, मला तरी असं वाटतं की तू प्रत्येक सहभागी झालायस, पण हे एक असं वेगळं आहे की जिथे तू म्हणालास की रिटेक नाहीये.
ना.
जर तुम्ही एखादा वेळेस त्या साहसी गिर्यारोहण करीत असाल किंवा काही, पण तिथे जर तुम्हाला काही चुकलात तर ते खूप महागात पडू शकतं, ते तर आहेच. पण तुला असं काही आठवणीचे किस्से सांगता येईल का त्याच्यामध्ये की एखादा असा काही प्रसंग ओढावलेला की बाबा तिथे काय करू आणि काय नाही अशी परिस्थिती झालेली? किंवा
असे बरेच अनुभव आहेत माझ्याकडे, सह्याद्रीतले आहेत, हिमालयातले सुद्धा आहेत. तर अशा वेळेला येतात कधी कधी सिच्युएशन की आपण एखाद्याला वरती पाठवतो आणि तो समोरचा माणूसच ब्लँक होऊन जातो, कारण की हाईट असते आणि परिस्थिती तशी नसते. तर झालेले तसे इन्सिडेंट. तर तुम्ही जेव्हा याल माझ्यासोबत तर तुम्ही स्वतः सुद्धा अनुभवाल या गोष्टी.
नाही, नक्कीच आम्ही येऊ. जसे तू आता हिमालयामध्ये म्हटलं तर हिमालयामध्ये च्या बेस कॅम्प आणि त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. तर विदेशी पर्यटक गिर्यारोहणासाठी आणि ह्याच्यासाठी येतात, तर त्यांचं कसं बघण्याचा हे असतो आपल्याकडे?
हो, एक सांगेल की बेसिक mountaineering कोर्सला जेव्हा मी होतो पहिल्या वर्षामध्ये, तर ऑस्ट्रेलियाचा माझा एक मित्र आहे. त्याचं नाव जेम्स, सरनेम नाही मला माहिती, पण जेम्स कोण आहे, तो आत्ताही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर तो ऑस्ट्रेलियावरून तो आधी तुम्हाला सांगितलं की UIA certified आहे, तर त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा काही विद्यार्थी येतात त्या इन्स्टिट्यूटमध्ये. तर बेसिक रॉक क्लाइम्बिंगला पकडून चालेल एक 120 जणांची बॅच असते. त्याच्यानंतर ॲडव्हान्सला मध्ये संख्या कमी होते, कारण की बी ग्रेड आल्यामुळे कोण अपेअर होतच नाही, मग ती संख्या कमी होते. मग अगेन पुढच्या कोर्सला, हायर कोर्सला तुम्ही करता तर तिकडे एखाद दुसरा माणूस असतो.
म्हणजे तिकडेही गेले तरी त्या तुम्ही जे हिमालय ट्रेकिंग करता तिकडेही ते एक प्रकारचं प्रशिक्षण ट्रेनिंगच दिलं जातं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रेडिंग केले जातं आणि त्या प्रकारे केलं जातं.
हो.
त्याच्याबरोबर तू जेव्हा तू आता सांगितलंस की तू तिकडे बी ग्रेड, ए ग्रेड असं तू असे कुठे कुठे ट्रेकिंग केलेले आहेस, कुठे कुठे असे साहसी स्पर्धात्मक जे होते त्याच्यामध्ये तू सहभागी झालेला आहेस आणि अशा ठिकाणी तुला काय काय अचिव्हमेंट तू मिळवले आहेस, म्हणजे ट्रॉफीज, मेडल्स आणि काय काय तुला प्राईज आणि हे पण मिळाले नंबरिंग?
हो, तर एक तर पहिली गोष्ट तर जेम्सचा मी तुम्हाला एक अनुभव सांगतो जो ऑस्ट्रेलियातला होता माझ्यासोबत, तर किंवा इन्स्ट्रक्टर तिकडचे बेसिकली, आणि ती पहिलीच वेळ होती माझी. तर त्यांना वाटायचं की अरे भाऊ आप कोणचं स्टेटचं आहे विचारायचे ज्यावेळेस ॲग्रिगेशन व्हायचं ग्रुप वाईज, तर ज्यावेळेला आम्ही म्हणायचो की आम्ही महाराष्ट्रातून, पहिली गोष्ट आम्हाला तो बोलतानाच आम्हाला एवढा अभिमान वाटायचा की मी महाराष्ट्रातून आलोय आणि महाराष्ट्राला मी रिप्रेझेंट करतोय. तर ते समोरनं कुतूहलाने विचारायचे की बाबा आप वो रायगढ़ में आपके जो महाराज है आप गए क्या, उनको पहचानते हो आप उनको? मैं बोला पहचानने का सवाल ही नहीं, मेरा गाव ही है वो. ऐसं आता हिंदीमध्ये कम्युनिकेशन व्हायचं त्यांच्याबरोबर.
डोंगराचे आपले.
तर त्यावेळेला असं एवढा अभिमान वाटायचा ना की अरे मी एवढ्या लांब आलो हिमालयात आणि ह्या लोकांना एवढी आत्मीयता आहे, एवढ्या कुतूहलाने विचारतात, तर तो अभिमान माइंड ब्लोईंग होता.
नक्कीच.
आणि ज्यावेळेला रिझल्ट मला दिला त्या लोकांनी, म्हणजे फर्स्ट इयर सेकंड इयर एक सर्टिफिकेशन कन्व्होकेशन व्हायचं त्यावेळेला, तर त्यावेळेला जी स्टेजवरनं ते लोक घोषणा द्यायची माझ्या बिहाफमध्ये, म्हणायचे अरे महाराष्ट्राचा मावळा आला. ते इकडे ठीक आहे, इकडे आपण जेव्हा ऐकतो तेव्हा तर ऊर भरूनच येतो, पण त्यावेळेला त्या लोकांच्या तोंडातून जेव्हा ऐकायचो ना तर एकदम नक्कीच ऊर भरून यायचा.
नाही, ते तर आहेच. नक्कीच, म्हणजे मला मला आता ऐकून थोडं हे वाटतंय की यार महाराजांचं नाव तिथेही जसं म्हणजे म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर ब्रिटिशही घाबरायचे की छत्रपती शिवाजी महाराज की जय हे घोषवाक्य आपल्या लोकांनी बोलू नये ब्रिटिश सैन्यामध्ये जेव्हा होते, तेही मला आठवत आहे.
येस, आपसूक तोंडातून. येस येस. हो
आणि जे म्हणजे आता जर तू हे जे ट्रेनिंग शिकलेलं आहेस आणि हे घेऊन तू सर्टिफाय होतोय, तर याच्यामध्ये परदेशामध्ये तुला काय असं अचिव्हमेंट करू शकतो, काय स्कोप आहे त्याच्या तिथे तुला?
हो हो हो. परदेशात असं बघायला गेलं भारतापेक्षा आंतरराष्ट्रीय दर्जावरती, आंतरराष्ट्रीय लेवलला ना ह्या क्षेत्राला खूप स्कोप आहे. कारण की भारतामध्ये सहसा जो खेळ खेळला जातोय, म्हणजे जर रेशो तुम्ही जर विचाराल, हजारामध्ये 10 जण असतात जो या क्षेत्रामध्ये करत असतात. आता ठीक आहे, कमर्शियल लेवलला झालेला आहे, बट ते त्या लेवलला जे जायला पाहिजे ते अजून तरी झालेलं नाहीये.
खूप खूप
पण हे जर तुम्ही परदेशात बघाल तर इकडे हा छंद म्हणून केला जातो की आवड किंवा आरोग्याच्या दृष्टीने फिजिकल फिट राहण्यासाठी ह्या माउंटेनिंग क्षेत्रामध्ये बरेच जण असतात.
म्हणजे जसं आता तू आरोग्य म्हटलं तर फिजिकल, याच्यामध्ये तू म्हणजे काय लोकांना एक प्रकारचा मेसेज देशील की आरोग्यासाठी किती महत्वाचं आहे?
सध्याच्या या धावपळीच्या युगात जर तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे जर लक्ष देत नसाल तर हा खरंच तुम्हाला धोक्याची घंटा आहे. कारण की ट्रेकिंगला तुम्ही एक दिवसाचा जरी ट्रेक करता महिन्यातून तर तुमचा चांगल्या पद्धतीने व्यायाम होतोय, शुद्ध हवा तुमच्या शरीरामध्ये जाते, तुमची चांगल्या प्रकारे एक्सरसाइज होते, तुम्हाला तुमची फिजिकल ॲबिलिटी माहिती पडते की नक्की काय आहे. आणि दुसरी गोष्ट की नवीन लोकांशी तुमची ओळख होते, नवीन गोष्टींचं आदान प्रदान केलं जातं, तर ते एक बेनिफिट आहे त्यासाठी.
आणि म्हणजे याच्यामध्ये येणारी जी युवा पिढी आहे, जसं आता तू शिकलायस mountaineering वगैरे शिकलास, तसे सर्टिफाय घेणं आणि हे करणं ट्रेनिंग, तर त्याच्यामध्ये आजच्या युवा पिढी करिअरसाठी कशी बघू शकते याच्याकडे?
नक्की. ह्याच्यामध्ये बघण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. कारण की mountaineering म्हटलं की पूर्ण विषयच मोठा आहे. म्हणजे त्याच्यातमध्ये तुमचं वन डेचं हायकिंग झालं, 3-4 दिवसाचे कॅम्प्स होतात, टूर्स आल्या, साहसी ॲक्टिव्हिटी झाल्या, ज्याच्यामध्ये रॅपलिंग, जुमारिंग झालं, झिप लाईन झालं, येस, त्यात हिमालय एक्सपिडिशन झालं, फर्स्ट एड झालं, किंवा शास्त्रज्ञ जातात रिसर्च करायला, त्यांच्यासाठी एक हेल्पिंग पार्टी म्हणून तुम्ही जाऊ शकतात, किंवा रेस्क्युअर म्हणून करू शकतात.
हा, म्हणजे वेगवेगळे प्रकार झाले. हम्म हम्म
तर असे ॲडव्हान्स म्हणजे कोर्स वाईज ते तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं. आता मी सध्या सर्टिफाईड इन्स्ट्रक्टर आहे, म्हणजे शेवटचा कोर्स जो असतो, शेवटच्या टप्प्यातला कोर्स हा खूप कठीण असतो, जो मी पूर्ण केलेला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये अशा स्कोप ओपन झालेल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही करू शकता. आणि कमर्शियल लेवलला तुम्ही बघायला अशा बऱ्याचशा अशा संस्था आहेत बाहेर ज्या करत असतात, बट प्रॉब्लेम असा होतो काहीतरी, म्हणजे ती गोष्ट अजून त्यामध्ये इम्प्रोव्हाइज करण्याची गरज आहे की सर्टिफिकेशनचा अभाव आहे या गोष्टींमुळे. मग त्याच्यामुळे पावसाळ्यात तुम्हाला तो अनुभव येतोच, बऱ्याच ठिकाणी कोण वाहून गेलाय, कोण कुठल्या कपारीमध्ये पडलाय, कोणाचा काय ऍक्सिडेंट झालेला आहे, ते अभाव यामुळे होतो की सर्टिफिकेशनच्या अभावामुळे, अभ्यासाची कमतरता.
हो हो हो.
तुमच्याकडे साहस आहे मला मान्य आहे, बट ज्ञान, अपुर्ण ज्ञानामुळे खूप सारे ऍक्सिडेंट्स होतात आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर त्याच्यामुळे लोकांना मी हेच सांगेल की जर तुम्ही कमर्शियल लेवलला जाताय त्याच्यामध्ये आवश्यक ज्ञान असणं गरजेचं आहे, ते तुम्ही घ्या आणि ह्या कमर्शियल सेक्टरमध्ये म्हणजे टुरिझमच्या सेक्टरमध्ये किंवा ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी तुम्ही उतरू शकता.
जसं आता तू सांगितलं तसं तू शौर्य सह्याद्रीचा पण एक ट्रेकिंग आणि ऑर्गनाईज करतो. त्याच्यामध्ये काही किल्ले, काही mountaineering म्हणा आणि काही रिव्हर्स ट्रेकिंग, ज्याला व्हॅली वगैरे म्हटलं जातात, असे दरी खोरे ते हे फिरत असतो. तर त्या टायमाला तुम्ही कशा पद्धतीची टीम ऍक्टिव्ह, तुमच्याकडून कशी तयारी असते आणि तुम्ही कसे जाता त्याला?
नक्की. शौर्य सह्याद्री ॲडव्हेंचर अँड ट्रेकर्स हा माझा कमर्शियल ग्रुप आहे. हा मी गेले 4 वर्ष चालवतोय.
तर हे सुरू करण्यात तेच मी म्हणतो की मी ह्या क्षेत्रामध्ये ऑलरेडी होतो, मला या क्षेत्रातली माहिती होती. त्याच्यानंतर जसं की मी म्हणालो की मित्रपरिवार असे चांगले मिळाले की त्यांनी आधी सांगितलं, बाबा तू सर्टिफिकेशन कंप्लीट कर किंवा हे महत्वाचं आहे, हे करून ज्ञान वाढवणार. मग त्याच दृष्टिकोनातून माझे जे फाउंडर मेंबर्स आहेत, हो ते येस, तुम्हाला तर माहिती आहे फाउंडर मेंबर्स.
मग ते सुरू झाले तुझ्याबरोबर सगळे एकत्र आले. आणि मग तुम्ही जेव्हा जाता तर त्याच्यामध्ये तुम्ही मग ते इक्विपमेंट जे असतात ते मोस्टली काय काय सगळे तुम्ही कॅरी काय काय करता?
हो. तर यामध्ये जेव्हा आम्ही ग्रुप चालू केला तर त्यावेळी मी मॅन्डेटरी ठेवलं होतं की प्रत्येकाला ही स्किल आली पाहिजे. तर माझ्या ग्रुपमध्ये आता 14 जण काम करतात आहे.
हो.
म्हणजे ते सुद्धा एक ऑफिस सांभाळून ॲज अ दुसरा दुसरा व्यवसाय म्हणजे जोड उद्योगधंदा आम्ही म्हणू तो आम्ही करतोय. त्याच्यामध्ये प्रत्येक जण सर्टिफाईड आहे, मला सांगताना अभिमान वाटतंय, कारण की महाराष्ट्रात किंवा इव्हन बघा इतर तर तुम्ही बघू शकता की 14ची 14 सर्टिफाय मिळणं इम्पॉसिबलच आहे तुम्हाला.
चांगली गोष्ट. नाही, ते तर आहेच.
तर प्रत्येक जण सर्टिफाईड आहे. सर्टिफाईड असेल तर बेनिफिट हे आहे की मला बेसिक लेवलला तयारी करावी लागतच नाही, कारण की मला त्यांना सांगायची गरज लागत नाही, बाबा बेसिक लेवलला ही तयारी करायचं. तर बेसिक लेवलला काय झालं, जर आम्ही एखादी ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करतोय तर त्या जागेची रेकी करणं, त्या जागेसाठी तुम्हाला इम्पॉर्टंट काय, कुठले इक्विपमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, ते चांगल्या कंडिशनमध्ये आहेत की नाही आहेत, त्यांचं प्रॉपरली ऑडिट करणं गरजेचं असतं. कारण की एखाद्या वेळेला तुम्ही एखादा रोप वापरताय, तो कुठे तुटलाय, क्रॅच झालाय, ते तुम्ही जर बघितलं नाही, मग नेक्स्ट डेला पण ऑफिस आहे, तुम्ही ॲक्सिडेंटच्या म्हणजे ॲक्सिडेंटला प्रोवोक करता, तर ते व्हेरीफाय होतं, कुठले इक्विपमेंट्स लागतात ते आहे.
That's important. हो हो.
त्यानंतर एखादा ट्रेक आम्ही ऑर्गनाईज करतो. आता हे झालं ॲडव्हेंचर बाबतीमध्ये, ट्रेक ऑर्गनाईज करत असतो त्याच्या वेळेला तुम्हाला ग्राउंड लेवलपासून ते पूर्ण तुम्हाला व्हेरीफाय करावं लागतं. म्हणजे तिकडे जाण्याचा रूट काय आहे, दळणवळणाची साधनं काय आहेत, नियर बाय हॉस्पिटल्स काय इन अन एमर्जन्सी, त्या फर्स्ट एडमध्ये तुम्हाला काय काय लागणार आहेत, स्किल तुमच्याकडे लीडर्स तुम्ही किती घेऊन जाताय. म्हणजे रेशो असा जर मी 20 पार्टिसिपेट जर कुठल्या सह्याद्रीमध्ये घेऊन जातोय तर मी त्याच्या मागे माझे 2 सर्टिफाईड लीडर्स असतातच असतात.
म्हणजे महत्वाचं म्हणजे की सर्टिफाय तुमच्याकडे प्रशिक्षक सोबत मित्र देखील, म्हणजे एक टीम आहे तुमची, की प्रशिक्षक टीम आणि त्याच्या नंबर्स ऑफ काउंट, म्हणजे जसं सांगितलं की 20 लोकांच्या मागे 2 जण हवीच, हे महत्वाचं आहे.
हो.
कारण की आजकाल बघायला जातो की काही उठतात आणि युवा पिढी इकडे ट्रेकिंगला गेले, तिकडे अपघात घडले आणि हे घडले. त्यानंतर महाराष्ट्र शासनातर्फे NDRF म्हणा किंवा महाराष्ट्र शासनातर्फे त्यांना मदतीसाठी धावत जातात.
हो.
तसे प्रसंग पण तुम्हाला आले असतील?
हो, झालेले आहेत. आता रिसेंटली तुम्हाला एक शेअर करतो. कुंभे वॉटरफॉलला एक सेल्फीच्या नादामध्ये एक CA विद्यार्थी होती जिचा अपघात झाला होता.
अरे बापरे.
तो गेल्या पावसाळ्यातली घटना आहे ती. तर अशा घटनांमध्ये, आणि तो ऍक्च्युली झालेला कुंभे वॉटरफॉल रायगडमध्येच होतो, म्हणजे माझ्या बाजूच्या गावातलाच आहे. तर त्यावेळेला गावातून एक कॉल आला होता, अरे दादा इकडे असं असं झालेलं आहे, तर काय करायचं. तर ज्या वेळेला मी अशा गोष्टी ऐकतो तर खरंच दुःख वाटतं मला त्या गोष्टीचं, कारण की ज्या साहसाची गरजच नाही आपल्याला, ते स्वतःच्या सेल्फीमुळे, म्हणजे सेल्फीला तुम्हाला पॉप्युलरिटी पाहिजे म्हणून मी कुठल्याही ठिकाणी जाऊन कसेही फोटो काढणार, तर ते नाही आहे. सह्याद्री रिटेक देतच नाही तुम्हाला.
नक्कीच.
चुकून तिकडे तिचा पाय घसरला, जिकडे जाण्याची उभ्याची हेच नव्हतं, म्हणजे पर्यायच नव्हता, ती त्या ठिकाणी गेली आणि तिकडनं पडून तिचा मृत्यू झाला होता.
तर मृत्यू माझी पहिलं पडली होती ती खालती, तर थोडासा जीव होता. पण ज्यावेळेला तुम्ही जो शेवटचा म्हणजे तुम्ही तुमच्या डोळ्याने बघता ना, त्यावेळेला खरंच तुम्हाला आतून हळहळ वाटते की आपण ह्या गोष्टींसाठी काहीतरी करायला पाहिजे. हे कसं रोखतं.
तुम्ही महाराष्ट्र शासन आणि जे आपले शासकीय विभाग आहेत तर त्यांच्याकडून तुम्हा लोकांना काही मदत मिळावी का आणि त्यांनी तुम्हाला कशा प्रकारे इन्व्हॉल्व करता येईल?
हो, आहे आमचा. हो, आता महाराष्ट्र विभागाचा एक चांगला प्रोजेक्ट आहे, ज्याच्या आतमध्ये जे आपल्या संस्था आहेत अशा साहसी उपक्रम राबवणाऱ्या, तर त्यांच्यासाठी या लोकांनी रजिस्ट्रेशन कंपल्सरी केलेलं आहे. रजिस्ट्रेशन म्हणजे काय, जर तुम्ही एखादी संस्था चालवता तर त्यासाठी तुम्हाला तिकडे जाऊन नोंदणी करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे महाराष्ट्र टुरिझम डिपार्टमेंटला तुम्ही ते नोंदणी करता त्यावेळी तुम्हाला तुमच्या पूर्ण टीमची माहिती देणं गरजेचं असतं. एखादी टीम सध्या मॅन्डेटरीच केलेलं आहे, तुमच्याकडे सर्टिफाईड टीम लीडर असणं गरजेचंच आहे. तर आमची दरवर्षीला आम्ही त्यांना आमचे जे झालेले कार्यक्रम असतात, इव्हेंट्स असतात, ट्रेक्स असतात, त्यांची इत्यंभूत माहिती असते त्याच्यातमध्ये, म्हणजे किती रेस्क्यू झाले, किती पार्टिसिपेट होते, कोणाला काही अपघात झालेला आहे की नाही, इत्यंभूत माहिती आम्हाला तिकडे द्यावी लागते, ॲज ऑडिट म्हणून पकडून चला.
नाही, नक्कीच ही गोष्ट खरंच आवश्यक आहे की महाराष्ट्रामधले कुठेही म्हणजे एखाद्या ट्रेकिंगला ग्रुप जातोय किंवा काही जातोय तर त्यांनी त्या ठिकाणी माहिती देणं आणि तिकडच्या संबंधित प्रशासकीय विभागामध्ये तिकडे नोंदणी करणं खूप गरजेचं आहे. माझ्या याच्यावरून एक आठवलं की तुझी भाची जी आहे तिने पण एक मोठं अचिव्हमेंट केलेलं आहे, त्याच्याबद्दल थोडी जरा माहिती सांगशील का?
तर भाचील माझी जी आहे ती बालगिर्यारोहक आहे. यंगेस्ट बाल गिर्यारोहकाचा तिला अवॉर्ड मिळाला होता 2 वर्ष अगोदरच.
हो.
तर ती जवळपास 3.5 वर्षाची जेव्हा होती तर त्यावेळेला आम्ही हरिहर किल्ला हा सर केला होता.
ओके.
तर त्या बदल्यात तिला खूप सारे पुरस्कार मिळाले होते. त्याच्या स्टीफ आहे आणि खूप चढण आहे.
हरिहर किल्ला म्हणजे तो एकदम अशी
चढण पायऱ्या जर तुम्ही बघाल तर तुम्हाला ते मनामध्ये धडकी येईल.
हो हो, पायऱ्या एकदम. हा.
त्याच्यानंतर तिने मोरोशीचा भैरवगड केला, जो महाराष्ट्रातला अतिकठीण ट्रेक आहे.
हो हो, भैरवगड.
तर विदाऊट रोप्स इक्विपमेंट तुम्ही करू शकत नाहीये.
हो. हा.
त्याच्यानंतर बरेच ट्रेक तिने केले. कलावंतीण केलेलं आहे. सांदन व्हॅली जी आहे आशियातली सेकंड नंबरची जी मोठी व्हॅली आहे, तर तिने पूर्ण रूट केला होता, ज्याच्यात मग तुम्हाला रॅपलिंग वगैरे करून जावं लागतं.
हो, खूप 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 मोठी आहे. नाही, नक्कीच एवढ्या छोट्या बालवयामध्ये ती अनेक म्हणजे खरंच तिच्याकडून प्रोत्साहन घेण्यासारखं आहे. कारण की एवढीशी तू जसं सांगितलं की 2.5-3 वर्षामध्ये तिने एवढ्या गोष्टी अचीव्ह केल्या, खरंच आम्हाला पण आता वाटतं की बाबा नाही बस चला आता आपल्या शरीराकडे लक्ष देऊया, आपल्या फिजिकली भले काही नाही पण एक फिजिकली फिट राहण्यासाठी. आणि जाता जाता एक युवा पिढीला तू काय संदेश देशील? मला याच्यावरूनच आठवलं की तू युवा पिढीला काय संदेश देशील?
युवा पिढीला मी हेच सांगेल की कुठल्याही क्षेत्रात उतरायचं आहे तर आत्मविश्वास तुमचा अढळ पाहिजे आणि घेतलेले जे डिसिजन आहेत ते बरोबरच असले पाहिजेत किंवा जर चुकले तरी काही हरकत नाहीये. आणि मुळात मित्रांचं पाठबळ महत्वाचं आहे. कुठले मित्र तुम्हाला कुठल्या क्षणी कामाला येतील ना, उत्तम उदाहरण माझ्या समोरच आहेत, रवींद्र कीर्तिकर आणि प्रथमेश तेंडुलकर. तर असे मित्र हवेत की जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्यवसायात, कारण की मला आठवतं की मी जेव्हा शौर्य ॲडव्हेंचर ट्रेकर्स ग्रुप चालू केलेला, एक छोट्या लेवलवरती माझा होता, शून्यातून सुरुवात केली होती. सुरुवातीला छोटे ग्रुप आम्ही हँडल करतो, म्हणजे 20 जणांचा झाला किंवा 30 पार्टिसिपेट झाले, असे आम्ही करत होतो. त्याच्यानंतर पहिला जो कॉर्पोरेट ग्रुप होता, म्हणजे हे जो क्लासिक क्लासेस होता, त्यांचाच पहिला मोठा कॉर्पोरेट ग्रुप होता, जो 120 जणांचा मला त्यांनी दिला लीड करायला. तर I think so yes, मित्रांचंच पाठबळ होतं त्याच्या आतमध्ये. तर असंच आहे की सुरुवातच माझी तिकडनं झाली, त्या ग्रुपपासून आता आम्ही खूप मोठ्या लेवलवरती कॉर्पोरेट ग्रुप्स करतो आहे. पण परत तेच सांगतो की एखादा कॉर्पोरेट ग्रुप जेव्हा करतो, माझ्याकडे मोठी टीम अवेलेबल आहे, 14च नाही त्याच्या व्यतिरिक्त पण मित्र असतात माझ्याजवळ जे मला हेल्प करतात. तर ही युवा पिढी आहे, त्यांनी खरंच या क्षेत्रामध्ये यावं, कारण की हा क्षेत्र असं आहे की तुम्ही महाराष्ट्राला रिप्रेझेंट करताय. आज आपला इतिहास, मावळे काय करत होते, ते मावळ्यांचा इतिहास तुम्ही पुढे घेऊन जाताय.
नाही, तेच आहे.
आणि अजून एक छोटा किस्सा मी सांगतो की आता सध्या मी 15 ऑगस्टला लडाखमधला कांगेटचे 1 आणि 2 जो 6300 मीटरचा जो पीक आहे लडाखमधला, तो आम्ही 15 ऑगस्टला मी तिकडे फ्लॅग होस्टिंग केली होती.
हम्म हम्म. हो हो.
तर अनुभव असा आहे की माझ्यासोबत इस्रायली जे होते परदेशी पर्यटक, ते माझ्यासोबत होते.
हा हा हा.
तर त्यांना माहित होतं की 15 ऑगस्ट म्हणजे आमचा जीव की प्राण होता.
हो.
तर मी जेव्हा फ्लॅग काढायचो ना बाहेर होस्ट करायला, ते एवढ्या कुतूहलाने बघायचे ना की अरे म्हणजे हॅट्स ऑफ त्यांना. मला तो पण एक अभिमान आहे. एक तर महाराष्ट्रीयन असल्याचा तो जबरदस्त आहे, पण ज्यावेळी मी भारताचा झेंडा माझ्या कुठल्या पर्वतावरती फडकवतो तर आणि एक परदेशी जर कोण असेल तिकडे बघणारे किंवा ते पण क्लाइंबर्स असे म्हणाले की तेच क्षेत्रामध्ये जास्त आहे, तर अभिमान वेगळ्याच प्रकारचा असतो तो.
नाही, नक्कीच. धन्यवाद सुरेश. एवढं तू महत्वाचं युवा पिढीला तू सांगितलंय की कुठेही जातानी, कधीही जातानी त्याचा प्रिपेअर पूर्ण प्लॅनिंग करा, त्याची अभ्यास करा आणि त्याच्यानंतर त्या क्षेत्रामध्ये पाऊल टाका.
हो.
धन्यवाद.